नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढचित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. या श्लोकात समर्थांनी मनाला सज्जन असे विशेषण लावले आहे व जेथे जेथे त्यांनी असे विशेषण लावले आहे तेथे तेथे त्यांनी मनाची स्तुती केली आहे व त्याला प्रार्थना केली आहे. मनाला त्यांनी प्रार्थना करून सांगितले आहे की तू माझे हित कर व त्यासाठी भगवंताला चित्तात स्थिर कर. गोंदवलेकर महाराजांनी शरीर आणि मन यांचा संबंध स्पष्ट करताना जात्याची उपमा दिली आहे. जाते जरी फिरत राहिले तरी खालचे पेठे स्थिर राहते. तसेच मन स्थिर पाहिजे आणि ते स्थिर झाल्यावर शरीर फिरत राहिले तरी काही बिघडत नाही. पण प्रापंचिक माणसाच्या बाबतीत घडते उलटेच. त्याचे शरीर स्थिर राहते व मन मात्र फिरत राहते. यासाठीच समर्थांनी मनाला स्थिर करण्याचा उपाय सांगितला आहे व तो म्हणजे भगवंतांचेच विचार मनामध्ये यावेत. दुसरे कोणतेही विचार मनात आले नाहीत म्हणजे मन स्थिर झाले असे समजावे व त्यामुळेच ते स्थिर होईल. हा जो रघुनायक आहे तोच वायुसुताचा, पवनपुत्राचा स्वामी आहे व हाच त्रैलोक्याचा स्वामी आहे. तो जगाचा उद्धार करता आहे असेही समर्थ सांगतात. त्यामुळेच आपलाही उद्धार होईल याची आपण खात्री बाळगून त्याचे ठाई चित्त स्थिर ठेवावे. तुकाराम महाराज विनवतात, संसार तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. म्हणूनी तुझे आठविले पाय, येवो माझे माय पांडुरंगे. बहुता जन्मीचा झालो भारवाही, सुटीजे हे नाही वर्मठाई. वेढियलो चोरी अंतर्बाह्यातकारी, कणव न करी कोणी मज. बहु पांगविलो बहु नागविलो, बहु दिवस झालो कासावीस. तुका म्हणे आता धाव लागी वेगी, ब्रीद तुझे जगी दीनानाथा. इथेही तुकाराम महाराजांनी देवाचाच धावा केला आहे आणि त्यावर विश्वासही व्यक्त केला आहे. तुझे वचन, तुझे ब्रीद राखण्यासाठी तरी तू ये असे म्हटले आहे. हा अधिकार तुकारामांना पोहोचला कारण दुसरे काहीही त्यांच्या चित्तात नव्हतेच.
तसेच ही करुणाष्टके आपणही म्हटली पाहिजेत की तुझ विण करुणा आहे कोण जाणेल माझी, शिणत शिणत पोटी लागली आस मोठी. झडकरी झड घाली धाव पंचाननारे, तुझ विण मजनेती जंबुकी वासनारे. सबळ जनक माझा राम लावण्य कोटी, म्हणूनी मज पोटी लागली आस मोठी. दिवस गणित बोटी ठेवनी प्राणकंठी, अवचट मन भेटी होत घालीन मिठी. असं विनवल्यावर व त्याचेच ठाई चित्त ठेवल्यावर परमेश्वर आपला उद्धार करेल हा विश्वास मनात ठेवावाच लागेल. हाच विश्वास समर्थांनी या श्लोकाद्वारे व्यक्त केला आहे. जय जय रघुवीर समर्थ.